दर मटण आण. आलाय मटण घ्यायला. तिकडे बघा, सगळी गर्दी आहे. हे सगळे लोक मटण घ्यायला आलेले आहेत.
तुमचं किती झालं?
2 किलो, 2 किलो.
झाला आहे, लवकर नंबर आला यावेळेस.
हे घ्या, हे 2 किलो मटन आणि 2 किलो चिकन.
लय भारी असतो मटण. <laughs> मी आताच खाऊन आली.
हे बुड घेतलेलं पातेलं हे आता चुलीवर ठेवते. तेल टाकूया. हे आमचं सनफ्लॉवर तेल पातेलीत टाकते. तेल गरम होऊन द्यायचं. हे 2 किलो मटण आहे, त्याच्यामध्ये हळद आणि मीठ कालवून घ्यायचं. हे टाकली हळद आपण. आता टाकूया मीठ, जाडं मीठ. आता टाकूया हे जाडं मीठ. हे असं मस्तपैकी असं एकत्र मिसळून घेऊया. हे मटण आम्ही चुलीवर बनवतोय, याची चव लईच टेस्टी लागते. हे तेल तापलेलं आहे, त्याच्यात कांदा टाकूया आपण. आता हा कांदा चांगला परतून घ्यायचा लाल होईपर्यंत. कांद्याला लाल कलर आलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण आलं, लसूण, कोथिंबीर आणि खोबरं ह्याची पेस्ट केलेली आहे, ती टाकूया. ते चांगली आता परतून घेऊया. आता हे 2 किलो मटण आणलेलं आहे, कांदा पण परतून झालेला आहे. आता त्याच्यात टाकूया आपण ते. याच्यामध्ये आपण पाणी नाही घालत, वाफेवर शिजवतो. आता हे एक जीव करून घेऊया, मिक्स करून सगळं. आता हे आपण झाकण ठेवूया त्याच्यावर. आता हे पाणी गरम करायला ठेवूया आपण. आता बघूया शिजलंय का. शिजलेलं दिसतंय. शिजलं शिजलं. हा आहे आमचा GW खामकरचा मसाला, मालवणी मसाला. आता हा थोडासा टाकूया. आम्ही जेवणामध्ये हाच मसाला वापरतो.
असं करा, असं. पिलू. हे बघ, हे बघ, हे बघ.
आता बघा, हे मी काय काय साहित्य घेतलंय त्यांची नावं सांगते. हे आहे चणा डाळ आणि बाजरीचं पीठ, भाजून पीठ केलं आहे त्याचं. आणि तो आहे GW खामकरचा मसाला मालवणी. आणि हे आहे खोबऱ्याचं किस, ती कोथिंबीर आहे, हे चुलीत भाजलेले कांदे आहेत आणि हा कांदा लसूण मसाला आहे तो, ही बेडगी मिरची पावडर.
हे तिखटसाठी हे तरी येते नाही चांगली. आता हे आपण पाट्यावर बारीक करून घेऊया. आता हे उतरून घेऊया. आता हे बूड घेतलेलं पातेलं ठेवलं वरती, तेल वतून घेऊया आपण. आता हे तिखट बनवूया आपण. हे वाटून करून घेतलंय. आता हे आपण पातळ तिखट करूया पातळ. हे कांदा कोथिंबीर चटणी टाकूया. हे चांगलं परतून घेऊया तेलामध्ये आपण. ही बेडगी मिरची आपण तरीसाठी टाकूया. याने लाल तरी येते चांगली. आता हे तेल सुटेपर्यंत परतून घेऊया आपण. आता हे मटण आपण त्याच्यात टाकून देऊया. हा मटण मसाला टाकूया आपण. आता हे मस्त आपण हलवून त्याचा एक जीव करून घेऊया पातळ. आता हे वाटणाचं पाणी आपण त्यात टाकलं, गरम केलेलं पाणी. तरी कशी आली बघा.
मटण शिजलंय वाटतं, वास तर लय छान छान येतोय. हे बघ मटण.
हे बघा, आपलं मटण हे शिजलेलं आहे. आता आपण याला खाली उतरून घेऊया.
वहिनीचं मटण लयच भारी.
रशाची चव पण लय भारी लागते, एक नंबर.
मटणाचा रस्सा. राहुल, हे घे, आपले मटण झाले रेडी.
दे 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 दे. सकाळी तुम्ही बघितलं असेल मित्रांनो की आम्ही चिकन घेऊन आलो होतो, मटन घेऊन आलो होतो आणि अशा रीतीने आम्ही 3 तास थांबलो जवळजवळ मटन बनवण्यासाठी. आणि मटन बनवल्यानंतर आता मी टेस्ट घेतोय, तुम्हाला दाखवतो मी. बघा, आता दिसायला तर एकदम भारी दिसतंय. आता टेस्ट, असा लिंबू पिळून घ्यायचा. लिंबू पिळल्यानंतर एक बाईट मी घेतो या ठिकाणी. एकच नंबर मित्रांनो, एकच नंबर. आता चिकन सुक्का. वाह, एकच नंबर. मटन पीस, वाह, जबरदस्त. कसं वाटलं मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला, कमेंट करून सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू आता पुढच्या वर्षी पुढच्या हंगामाला. धन्यवाद.